हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर हा दिवस आहे गौराई पूजनाचा. तर इथे मी सगळं सामान हे घेतलेलं आहे, सगळं जेवण जे बनवलं होतं आम्ही ते काढून घेतलं आहे आणि त्यानंतर मी ताटं वाढायला घेतलेत. तर ताटांमध्ये ठेवण्यासाठी आम्ही हे केळीचे पानं आदल्या दिवशीच आणून ठेवायला सांगितले होते. तर ते केळीचे पानं घेतले, 3 ताटं घेतलेले. तर दोन्ही गौरायांचे 2 ताटं आणि एक गणपती बाप्पांचं ताट, असं 3 ताटं बनवलेले आहेत. आणि आता ह्या ताटांची मी ना अशी खून पण करून घेते त्याच्यावरती, म्हणजे ज्या पानांवरती. आणि ही खून करून घेतल्यानंतर ह्या आकाराने मी केळीचं पान कापणार आहे त्यासाठी. तर हे बघा, असे केळीचे पानं कापले ना, त्यानंतर मी ते ताटांमध्ये ठेवले. तर हे पानं ठेवल्यानंतर ना, म्हणजे एकदम मापात जर पानं झाले ना, तर त्याच्यात वाढता पण खूप छान येतं. नाही तर उगाचच लहान मोठं होऊन झालं तर काहीच उपयोग नाही त्याचा. कारण मागच्या वर्षीच ना थोडेसे असे लहान म्हणजे झाले होते, तर त्यांना वाढायला प्रॉब्लेम होत होता आणि तसं उचकत होतं वरतून. त्यामुळे मग आता ह्या वर्षी मी कट करूनच ठेवलं आहे. आणि त्यानंतर मी नैवेद्य वाढायला घेतला आहे, महालक्ष्मीचा Mahanaivedya. तर यामध्ये खूप सारे पदार्थ असतात आणि ते सगळे आठवणीने आपण करायचे असतात. आणि काही काहींचे वंश परंपरागत असतात, तर काही काहींचे त्यांनी जसं म्हणजे पहिल्या वर्षी जसं केलं आहे नैवेद्य, तसाच नैवेद्य म्हणजे दरवर्षी करायचा असतो. तर त्यामुळे मग मागच्या वर्षी जसा नैवेद्य केला होता तसाच मागच्या वर्षी यांचं पहिलं वर्ष होतं श्रद्धा त्यांच्या गौराईंचं. तर मागच्या वर्षी जसा नैवेद्य केला होता तसाच मी आठवणीने यावर्षी पण करायला सांगितलं, म्हणजे मी पण होते करायला. तर आम्ही काय काय बनवलं होतं, तर पुरणपोळी अगोदर वाढल्या, तर दोन दोन पुरणपोळ्या वाढल्या होत्या मी दोन प्रत्येक ताटात. त्यानंतर चटण्या, तर चटण्या 5 प्रकारच्या होत्या. तर एक म्हणजे जवस, कारळ, शेंगदाणा, तीळ आणि खोबरं अशा 5 प्रकारच्या चटण्या बनवल्या होत्या. तर पहिल्या वर्षी पण ह्याच बनवल्या होत्या आणि ह्या वर्षी पण ह्याच बनवल्या. तर असं असतं, जे पहिल्या वर्षी आपण बनवतो तेच दरवर्षी आठवणीने बनवायचं असतं. तर या ठिकाणी आता मी चटण्या म्हणजे वाढून देते ताटात. तर प्रत्येक गोष्ट सावकाश एकदम हळूवार पद्धतीने शांत चित्ताने शांत डोक्याने करायची असते. म्हणजे गडबडलं ना तर मग असं होतं की राहतं, बऱ्याचशा वस्तू राहतात. त्यामुळे बिलकुल गडबडून जायचं नाही. जसं आपल्याला सुचत सुचत जातं तसं बरोबर होऊन जातं. आणि आता इथे चटण्यांनंतर मी लिंबू वाढलेलं आहे, कारण लिंबू आणि मीठ हे महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये कंपल्सरी असतं, ते आपल्याला ठेवायचंच असतं. कारण लिंबू आणि मीठ म्हणजे समजा कमी पडलं वगैरे तर ते आपल्याला मॅनेज करून घेता येईल अशा पद्धतीने. आणि त्यानंतर पुरणाचे मोदक आहेत, ते वाढले होते. त्यानंतर मिरचीचे भजे, बटाट्याचे भजे, आळूवडी, गोड भजे आणि पालक भजे, असं पद्धतीचे 5 प्रकारचे भजे आणि आळूवडी अशा पद्धतीने भजे केले होते. कांदा भजे पण होते. तर हेच मी प्रत्येक ताटात म्हणजे तिन्ही ताटांमध्ये वाढून घेतलेत. तर भजे यांच्याकडे म्हणजे मागच्या वर्षी पण 5 प्रकारचे केले होते, यावर्षी पण 5 प्रकारचे भजे आणि एक आळूवडी अशा पद्धतीचा नैवेद्य बनवलेला आहे. तर मी परत एकदा सांगते की हे प्रत्येकाचा पहिल्या वर्षी जे आपण करतो तेच परत दुसऱ्या वर्षी करायचं असतं आणि तिथून पुढे पण तेच प्रत्येक वर्षी करायचं असतं. त्यानंतर मग मी 16 प्रकारच्या भाज्या वाढून घेतल्यात, कोशिंबीर वाढून घेतली आणि मिरचीचं पंचामृत म्हणजे 5 प्रकारच्या टेस्ट मिरचीची भाजी असते ती, तर त्याला पंचामृत म्हणतात, ते पण वाढून घेतलं. त्यानंतर भात वाढला आहे तिन्ही ताटांमध्ये. तर मिरचीचं पंचामृत बनवताना त्यात तिखट मिरची, आंबट दही, गोड साखर आणि कडू टेस्टसाठी मेथीचे दाणे टाकले जातात आणि खारट म्हणजे मीठ असतं. म्हणजे अशा 5 प्रकारच्या टेस्ट त्यामध्ये असतात म्हणून त्याला पंचामृत म्हणतात. आणि 16 भाज्यांमध्ये मेथी, पालक, चुका, करडई, हरभऱ्याची भाजी, कारलं, मुळा, पडवळ, लाल भोपळा, शिमला मिरची, गवार, भेंडी, वाल, श्रावण घेवडा आणि बटाटा अशा 16 प्रकारच्या भाज्या होत्या. त्यानंतर भात होता, वरण होतं, भातावरती मी नंतर वरण टाकलं होतं. त्यानंतर खीर वाढून घेते. तर खीर, कढी आणि आमटी हे 3 प्रकार वाट्यांमध्ये ठेवते आणि बाकी सगळे असे खालीच ठेवले जातात आणि भातावरती नंतर वरण ठेवलं जातं. आणि अजून बाकी पण भरपूर पदार्थ आहेत, जसं की तळण म्हणजे कुरडई, पापड. त्यानंतर मग ह्या सगळ्या वाट्या मी ताटामध्ये ठेवून दिल्या आणि मी जागेचं बघत होते व्यवस्थित जागा कुठे म्हणजे ठेवता येईल, कारण एकदा का ताटात वाट्या गेल्या ना म्हणजे मग बिनधास्तपणे आपल्याला ताट उचलता येतं, पण वाट्या सेपरेट आणि ताट सेपरेट म्हटलं ना मग ते खूप हेक्टिक होऊन जातं. त्यानंतर मग मी पापड ठेवला आणि एक ताटात जसं मी वाढतानाच अशी टेक्निक केली होती ना, एक पदार्थ एका ताटात ठेवला ना सेम तसाच लगेच तिन्ही ताटात पण मी ठेवून घ्यायचे. आणि मग अशा पद्धतीने पापड वगैरे सगळं ठेवलेलं आहे आठवणीने. आणि त्यानंतर आल्लाचा तुकडा ठेवला मी तिन्ही ह्याच्यात, जसं की म्हणजे मग आलं सगळं आलं ह्या नैवेद्यात असं म्हणून. आणि त्यानंतर मग नागिनीच्या पानं ठेवलेले आहेत. तर हे ना महालक्ष्मीला मेन मूळ नैवेद्य ह्याचा असतो असं म्हणतात की नागिनीचं पान आणि त्याच्यावरती मध आणि काय तुळशीचं देठ असं ठेवलं जातं. तर हे अनुताईंनी म्हणजे श्रद्धाच्या ननंदबाईंनी मला सांगितलं आणि त्यांनी मग ते आवर्जून ठेवायला सांगितलं नैवेद्यात. मग ते पण ठेवलं आणि त्यानंतर मी तूप टाकून घेतलं, जसं की पुरणपोळीवर आणि खिरीवर, तिन्ही ताटांमध्ये सेम. आणि आता त्या मधाची बाटलीसुद्धा ओपन केली आणि मध पण तसाच पद्धतीने टाकला आहे तिन्ही ताटांवरती, सॉरी तिन्ही ताटांमधल्या पानावरती. आणि मग त्यानंतर त्याच्यावरती तुळशीचे जे मंजुळा देठ असतं ना, तर ते ठेवायचं आहे, तर ते ठेवलं आहे. आणि त्यानंतर मग ते नैवेद्य पूर्णपणे भरून झाले आपले. आणि अशा पद्धतीने 16 भाज्या, 5 प्रकारचे भजे, 5 चटण्या, पुरणपोळी, कढी, आमटी, खीर, कुरडई, पापड, मीठ लिंबू, सॉरी काय म्हणतात, मीठ लिंबू आणि तूप आणि मोदक हे सगळं भरून मी तिन्ही नैवेद्य तयार करून घेतले. आणि त्याचप्रमाणे ते 3 नैवेद्य महालक्ष्मी आई म्हणजे दोन्ही महालक्ष्मी देवी आणि गणपती बाप्पांचं होते. आणि आता हे 3 बाकी पण मी 3 परत भरले. तर एक मेन मूळ देव्हाऱ्यातलं आहे केळीच्या पानाच्या आकाराचं, आणि बाकीचे 2 जे आहेत ते आपण जे सुवासनी बसवणार आहेत महालक्ष्मींच्या नावाने जेवायला, तर त्यांचं पण ताट लगेच भरून घेतलं. म्हणजे काही राहिलं नको त्यांनासुद्धा. सगळं मी माझ्या हाताने व्यवस्थित सगळ्या भाज्या वगैरे सगळं भरून घेतलं आणि सेम त्याच प्रकारे सगळं भरून घेतलं आणि एकदम छान दिसत होते हे सुद्धा ताटं. आणि मग अशा पद्धतीने महालक्ष्मी आईचा आणि सुवासिनींचा दोघींचा पण नैवेद्य रेडी झाला. आणि मग आता आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे, त्यासाठी मग हार वगैरे घालायचे. तर आम्ही अगोदर ताटं खाली घेऊन आलो आणि मग ताटं खाली घेऊन आल्यानंतर ते नैवेद्य दाखवला, मंडल वगैरे बनवलं आणि ते सगळं करून नैवेद्य दाखवून झाल्यानंतर हे काय म्हणतात आपण हार वगैरे घालायचे होते ना, तर काल पण घातले होते आणि आज पण परत घालायचे होते. तर महालक्ष्मी देवींचं ना 3च दिवस असतात, पण त्यांचं खूप करावं लागतं आणि हे सगळं करायला ना म्हणजे सगळ्यांनाच खूप जास्त उत्साह असतो आणि सगळेजण खूप मनाने आणि सेवाभावाने हे सगळं करतात. आणि यामधून ना खूप छान म्हणजे असं पॉझिटिव्हिटी येते सगळ्यांच्या मनात आणि खूप आनंदाने हे सगळं केलं जातं. त्यानंतर अनु त्यांनी इथं गणपती बाप्पांना दुर्वा पण वाहून दिल्या आणि इथं बिट्टूची किरकिर किरकिर चालली होती, तर त्यांनी ना केळी तोडली त्याला देण्यासाठी, पण त्याने काही ती घेतली नाही. तर असं आहे. तर हे बघा आता ना इथं याच्याकडं हार दिलेले घालायला, त्याला म्हटलं तूच घाल आता, ते खूप उंच झालेलं आहे महालक्ष्म्यांचं आणि मग आम्ही ते चढणार घालणार त्यापेक्षा तुझी हाईट पण आहे तर तू घालून दे सगळ्यांचे हार. तर त्याला सांगितले कुठे कुठे काय काय घालायचे, तर तशा पद्धतीने तो आता सगळीकडे हार घालून देतोय.
महालक्ष्मी देवींची प्रॉपर पूजा करून झाली, त्यांना नैवेद्य दाखवून झाले, म्हणजे त्यांचं सगळं पूजन करून झालं. त्यानंतर मग Maahaaarti असते आजच्या दिवशीची, पूजनाच्या दिवशीची, तर ती आरती करायला घेतली. तर यामध्ये भरपूर साऱ्या म्हणजे 7 आरत्या वगैरे असतात सगळ्या देवांच्या. तर त्या सगळ्या देवांच्या आरत्या आम्ही सगळेजण होतो तिथे आणि त्या सगळ्या देवांच्या आरत्या वगैरे झाल्या. आणि आजच्या दिवसांच्या ना 3 आरत्या असतात. जसं की आता ही नैवेद्य आरती झाली सकाळची, त्यानंतर मग सायंकाळी जेव्हा आपण दिवाबत्तीचा टाईम असतो तर तेव्हाची एक आरती, आणि रात्री 12 वाजता त्यांची नजर काढायची आणि त्यानंतर ती एक आरती असते 12 वाजता. तर ह्या सगळ्या आरत्या करून झाल्या आणि ऐन आरती चालू होती ना तेव्हाच ह्या दोघीजणी ज्या समोरच्या दिसत आहेत ना तर त्या आल्या होत्या.
तर साक्षात महालक्ष्मी स्वरूपच त्या दोघीजणी आल्या असं आम्हाला वाटलं. आणि एकदमच ना खूप शहारे वगैरे आले होते अंगावरती. आणि आता आरती वगैरे झाली, देवांना आरती दिली, सर्वांना आरती दिली. आणि त्यानंतर ना आपल्याला 10-15 मिनटं बाहेर जाऊन थांबावं लागतं, कारण त्यांना जेवायचं असतं आणि त्यांना जेवणासाठी खूप एकांत पाहिजे असतो, बिलकुल गडबड गोंधळ असं काही पाहिजे नसतं. त्यामुळे मग आम्ही बाहेर गेलो सगळेजणं. तर एक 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 करून आम्ही सगळेजणं बाहेर निघत होतो. आणि त्यानंतर मग आम्ही सगळे बाहेर आलो आणि मग तेव्हा महालक्ष्मी देवी दोघे पण जेवल्या असतील, होप सो, म्हणजे जेवल्या असतील, त्यांना जेवण पण फार आवडलं असेल. त्यांच्या आवडीचे सर्व पदार्थ होते, 16 भाज्या वगैरे ते सगळं त्यांना फार आवडतं, तर ते सगळं होतं. तर आम्ही आता बाहेर येऊन थांबलो. तर म्हटलं बाहेर येऊन नुसतंच थांबण्यापेक्षा मग जवळच महादेवाचं मंदिर आहे, तर आम्ही तिकडे आलो सगळे, कारण लेकरं पण ना बाहेर थांबून खूप किरकिर किरकिर करत होते. म्हणून मग सगळे लेकरांना घेऊन आम्ही इकडं मंदिरात आलो महादेवाच्या. तर लेकरांना पण फ्रेश वाटलं ना आम्हाला पण फ्रेश वाटलं. आणि बघा ना योगायोग कसा की त्यांच्या बायकांना जेवूस्तोपर्यंत आम्ही त्यांच्या नवऱ्याकडं आलो होतो. तर खरं तर गंगा गौरीचं नातं काय तर गणपतीशी, तर त्या दोघीजणी गणपती बाप्पांच्या आई आहेत, म्हणजेच महादेवांच्या पत्नी आहेत. तर मस्त महादेवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही घरात आलो आणि मग मी थोडंफार हे शूट केलं रीलचं. तर खूप सुंदर वाटत होतं, सगळे नैवेद्य वगैरे दाखवले. त्यानंतर असं म्हणजे आम्ही ओटा वगैरे भरल्या, ज्यांना ज्यांना आज भरायचे होते त्यांनी आज भरल्या. तर ओटा वगैरे भरला आणि मग खूप सुंदर लुक दिसत होता, तुम्ही बघू शकताय महालक्ष्मी देवींचा. आणि एक असं प्रसन्नता आली होती. त्यानंतर मग आम्ही विड्याचे पानं ठेवले त्यांना जेवण झाल्यानंतर, कारण त्यांना त्याचा मान असतो, विड्याचं पान त्यांना द्यावं लागतं जेवण झाल्यानंतर. मग ते ठेवलं आणि इथं मी तुम्हाला प्रॉपर दाखवते. तर हे बघा सगळं फराळाचं, राशींचं, फळं असं सगळं आम्ही व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि ही परी बनवलेली आहे छोट्या बेबीला. आणि इकडे बघा हा मुलगा, त्याला तर धोती मी माझ्या हाताने नेसवले, कारण त्यांच्या पायामुळे त्यांना खालून रेडीमेड घालता येत नाही, त्यामुळे मग आम्ही हाताने नेसवलेली आहे. तर फळांमध्ये पण 11 प्रकारचे फळं ठेवले होते, 7 प्रकारच्या राशी, 11 प्रकारचं फराळ आणि बाकीचं थोडाफार जे खेळण्या वगैरे ठेवल्यात. आणि ह्या समया पण ठेवलेल्या आहेत, तर ह्या समया नवीन घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग तिथे जेवणं वगैरे झाले, मग मी इकडे आले निवांत. त्यानंतर काही शूट केलं नाही, मग मी घरी आले. मग घरी आल्यानंतर मी परत इकडे गेले होते भाऊसारच्या इथं, म्हणजे शुभम त्यांच्या इथं, त्यांच्या गौरायांचं दर्शन घ्यायला आणि हळदी कुंकू घ्यायला, कारण इकडे ना हा पूजनाच्या दिवशीच हळदी कुंकू असतं. तर मग संध्याकाळी मी हळदी कुंकवाला आले होते, तर ह्या साड्या आम्हीच नेसवलेल्या आहेत, तर खूप सुंदर दिसत होत्या त्यांच्या पण गौराई.
तर आमच्या इकडे ना बीडच्या साईडला तिसऱ्या दिवशी हळदी कुंकू असतं, तर इकडे नगर साईडला दुसऱ्याच दिवशी हळदी कुंकू असतं. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.